मराठी नववर्षानिमित्त पहाटे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन संपन्न झाले. पंचांग वाचन विधी सुद्धा आचार्य प्रणय यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यानंतर डोंबिवली पश्चिम भागशाला मैदानातून स्वागत यात्रेला प्रारंभ झाला, ज्यात अनेक डोंबिवलीकर पारंपरिक वेशभूषा करून सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं.
नववर्षाची सुरुवात जी आहे ते कल्याण डोंबिवलीकरांनी शोभायात्रेच्या माध्यमातून केलेली आहे आणि आपण पाहतोय मराठी कलाकार देखील यामध्ये सहभागी झालेले आहेत, या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले आहेत. दरवर्षी मोठा उत्साह या कलाकारांमध्ये त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवलीकरांमध्ये पाहायला मिळतोय. आपल्यासोबत हास्य जत्रेची संपूर्ण टीम आहे, आपल्यासोबत पृथ्वी प्रताप आहे. पृथ्वी, काय सांगशील, कशा प्रकारचा उत्साह आहे? हिंदू नववर्ष आहे आणि नवचैतन्याची पहाट घेऊन तुम्ही सगळेजण हास्यवीर या ठिकाणी आलेला आहात.
आमच्यासाठी खरं तर हा एक बूस्टर डोस आहे एनर्जीचा. एकतर मला ना आपले सगळे सण फार आवडतात, त्यातही अशा पद्धतीने जेव्हा अखंड जनसमुदाय आपल्या सोबत असतो आणि तो इतक्या उत्साहाने, म्हणजे आता सकाळी सात सात वाजता पावणे सात वाजता ही शोभायात्रा निघालेली, आम्ही तेव्हापासून इथे आहोत. लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळे या शोभायात्रेत आता सामील झालेले आहेत आणि ज्या पद्धतीने ढोल ताशा पथक ढोल वाजवत आहेत, ताशा वाजवत आहेत, त्याच्यामुळे एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं मनोरंजन सुद्धा होत आहे आणि आणि मज्जा येते, म्हणजे खूप खूप एनर्जी.
कारण कारण आपण आपण पाहतो की तरुणाई जी आहे ती इतर दिवशी पाश्चिमात्य कपड्यांमध्ये पाहायला मिळते, मात्र आता ही जी तरुणाई आहे ही पारंपरिक वेशभूषेत आहे.
हे मूळ आहे आपलं, हे पारंपरिक वेश मूळ आहे आपलं. म्हणजे पाश्चिमात्य सण साजरे करताना आपण ज्या पद्धतीचे कपडे घालतो ते आपण एक मज्जा म्हणून करतो, पण ज्या क्षणी आपण आपल्या मूळ वेशात येतो, आपल्या पारंपरिक कपड्यांमध्ये येतो, तेव्हा सगळे इतके सुंदर दिसतात. मला आत्ता तुम्ही बघू शकता, ढोल ताशा पथक असेल किंवा इथे शोभायात्रेत सामील झालेले काही रहिवासी असतील डोंबिवलीचे, या सगळ्यांनी ज्या ज्या पद्धतीची वेशभूषा केली आहे, ज्या ज्या पद्धतीचे कपडे परिधान केले, इतके सुंदर दिसतात ना सगळे. आहा, क्या बात है, लाजवाब सकाळ.
वनिता, काय नेमका उत्साह आहे कल्याण डोंबिवलीचा?
खूप उत्साह आहे, एवढा आवाज, इतकी जोश, इतका ऊर्जा. डोंबिवलीत मी पहिल्यांदा आले आणि पायी रस्त्याने तर पहिल्यांदा चालते, कारण मी डोंबिवलीत फक्त नाटकाच्या प्रयोगांसाठी आलेले आहे. पण हे हा सगळा उत्साह, जल्लोष बघून खूप भारी वाटतंय.
पण आज सगळं कल्याण डोंबिवली पारंपरिक वेशभूषेत आहे, तुम्ही सगळे पारंपरिक आहे.
हो, ऑफकोर्स असलेच पाहिजे, कारण आपला सण आहे. आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हीच ऊर्जा घेऊन वर्षभर जोरात काम करू आणि तुम्हाला हसवत राहू. Thank you.
अशाच अशाच एनर्जीसह आम्ही पुढील वर्षभर तुम्हाला हसवताना पाहत राहू. नक्कीच हाच उत्साह कल्याण डोंबिवलीकरांचा आहे, हा कलाकारांचा उत्साह आहे. खरं तर कल्याण डोंबिवलीची ही शोभायात्रा म्हटली तर या शोभायात्रेमध्ये सर्वच कलाकार त्याचप्रमाणे नेते मंडळी देखील मोठ्या उत्साहात सहभागी होताना पाहायला मिळत आहेत आणि हे सगळे कलाकार जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी पारंपरिक वेशभूषेसह सर्वच जे नागरिक आहेत, कल्याण डोंबिवलीकर आहेत, ते देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, कल्याण डोंबिवली. ओंकार, आज खरंच सगळेच जण पारंपरिक वेशात आलेले आहेत, काय नेमका उत्साह आहे?
हा नाही, खूप उत्साह आहे. सगळ्यांना आधी अ, हिंदू नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि अ, हो, आज अ, पारंपरिक अ, घालून आलेलो आहे, संस्कृती अ, जपण्याचा एक हलका प्रयत्न. नमस्कार, नमस्कार ताई. अ, आणि खूप उत्साह आहे, खूप जल्लोष आहे आणि पुढचं अख्खं नवीन वर्ष जे आहे ते ह्या जल्लोषात, ह्या उत्साहात अ, साजरं करण्याचा एक मनसुबा आहे. आणि हा जो उत्साह, ही जी एनर्जी आहे ती आता पुढे वर्षभर मी वापरणार आहे. आणि अ, दा- खूपच कमाल वाटतंय अ, डोंबिवलीत येऊन. आणि मी पहिल्यांदाच डोंबिवलीला आलेलो आहे, तर अ, मी आता अनुभवतोय सगळे.
पण नवीन वर्षात आपण काहीतरी एक ध्येय ठेवत असतो किंवा काहीतरी ठरवत असतो, या नवीन वर्षात काय ठरवलंय नेमकं?
अ, या नवीन वर्षात एक ठरवलं, एक एक नवीन म्हणजे आहे की हास्य जत्रा आमची नऊ तारखेला नऊ वाजता अ, लागणार आहे. आणि दुसरं अ, मी झाडं लावायचा खूप अ, निर्णय घेतलेला आहे या नवीन वर्षात. आणि मोस्टली सगळे नियम पाळणे म्हणा, झाड लावणे, कचरा न करणे, ह्या सगळ्या गोष्टी पाळायच्या ठरवलेल्या आहेत. बघू त्या कशा काय पाळल्या जात आहेत माझ्याकडे.